नमस्कार. Glamour गाथाच्या आजच्या भागात मी अधोक्षज तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, दुसऱ्या महायुद्धाच्या अस्तानंतर भारतीय चित्रपटसृष्टीतलं वातावरण पार ढवळून निघालं होतं. प्रभात, न्यू थिएटर सारख्या संस्था मावळतीकडे झुकल्या होत्या. मराठी चित्रपटसृष्टीला एका चमत्कारिक पोकळीनं व्यापून टाकलं होतं. व्ही शांताराम, मास्टर विनायक यांच्यासारखे मातब्बर निर्माते थकल्यासारखे स्वस्थ तरी बसले होते किंवा मराठीकडे पाठ फिरवून हिंदी चित्रपटांकडे वळले होते. एकोणीसशे शेहेचाळीस सत्तेचाळीसच्या सुमारास मराठी चित्रपट निर्मितीची एकूण संख्या एक दोन चित्रपटांवर येऊन ठेपली होती. मराठीला गरज होती तोलून धरणाऱ्या समर्थ हातांची आणि ते हात होते Raja Paranjape यांचे.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
मास्टर विनायक, भालजी पेंढारकर यांच्या दिग्दर्शनाची परंपरा सांगणाऱ्या आणि गणपतराव जोशी, नानासाहेब फाटक यांच्या अभिजात अभिनय कलेचा वारसा जपणाऱ्या Raja Paranjape यांनी तब्बल तीन दशकांहून अधिक काळ संस्कार संपन्न अस्सल मराठी चित्रपटांचा ध्वज फडकवत ठेवला आणि अक्षरशः अटकेपार नेला. राजाभाऊंचा जन्म मिरजेचा. वडील बांधकामाच्या व्यवसायात होते, पण राजाभाऊंना वेड होतं ते ऑर्गन वाजवण्याचं. ऑर्गनवर अलगदपणे फिरणारी त्यांची कलावंत बोटं ओळंबा आणि थापी धरण्यात कशी काय रमणार? हार्मोनियमवर विजेसारख्या फिरणाऱ्या राजाभाऊंच्या बोटांमध्ये आणखी एक कसब होतं आणि ते म्हणजे कॅरम खेळण्याचं. त्या काळातले पुण्यातले सर्वोत्तम कॅरमपटू म्हणजेच राजाभाऊ परांजपे. ऑर्गन वाजवणे आणि कॅरम खेळणे याचबरोबर सिनेमा पाहण्याचं जबरदस्त वेड राजाभाऊंना होतं. तो काळ होता मूकपटांचा. आर्यन आणि ग्लोब सिनेमात मूकपट दाखवले जात. मूकपटातील प्रसंगांना उठाव यावा म्हणून पडद्यासमोर पेटी आणि तबला वाजवून पार्श्वसंगीत दिलं जायचं. नेहमीची मंडळी वैतागलेली असायची आणि तिथं Raja Paranjape, लालजी गोखले हे हौशी वीर पुढे सरसवायचे. प्रेक्षकांना पार्श्वसंगीत आणि साऊंड इफेक्ट ऐकायला मिळायचे आणि Raja परांजपेंना फुकट मूकपट पाहायला मिळायचा. आणि ह्या सगळ्यातून राजाभाऊंना नाटकाची आणि नाटकाच्या संवादाची आणि अभिनयाची आवड निर्माण झाली. आणि एक दिवस ते नाट्य मन्वंतर या गाजलेल्या नाट्यसंस्थेशी जोडले गेले, पण नट म्हणून नाही तर ऑर्गन वादक म्हणून. त्या काळातल्या जुन्या जाणत्या नटांना साथ असायची ती राजाभाऊंच्या ऑर्गनची. ह्या काळात त्यांनी काही भूमिका सुद्धा केल्या, पण त्या दुय्यम स्वरूपाच्या होत्या. वरवर पाहता ते संगीतात रमले होते खरे, पण त्यांच्यातला नट वाट पाहत होता एका उत्तम संधीची.
राजाभाऊंचा एक फार छान प्रसंग आहे. त्यांनी अभिनयाला सुरुवात केली तो एक एक्स्ट्रा नट म्हणून, पण अभिनय करता करता त्यांच्या हे लक्षात आलं की आपल्याला जर का काही वेगळं करून दाखवायचं असेल तर आपल्याला काहीतरी खटपट केली पाहिजे. म्हणून त्यांनी त्यांच्या घरात एक मोठा आरसा आणून ठेवला आणि त्या आरशासमोर उभं राहून ते वेगवेगळ्या नटांच्या नकला करत आणि ते अत्यंत उत्तम नकला करायचे. कोल्हापूरला बाबूराव पेंटर लिखित आणि दिग्दर्शित सावकारी पाश या चित्रपटातील राजाभाऊंची भूमिका उत्तम झाली आणि त्यानंतर त्यांना कामावर कामं मिळू लागली. भालजी पेंढारकर निर्मित सुनबाई, गोरखनाथ, थोरातांची कमळा, कान्होपात्रा या चित्रपटांमधल्या त्यांच्या विनोदी भूमिका खूप गाजल्या. ज्येष्ठ अभिनेत्री सुमती गुप्ते यांनी एका मुलाखतीत राजाभाऊंबद्दल एक फार छान प्रसंग सांगितला. त्यांनी सांगितलं की राजाभाऊ पडेल ते काम करायचे. एखादा नट कमी पडला तर लगेच राजाभाऊ त्या नटाच्या जागी उभं राहायचे. भालजींना दिग्दर्शनात सहाय्य करायचे. बऱ्याच नट नट्यांना तर ते मेकअप सुद्धा करायचे. तेव्हा सुमतीताई भालजींना म्हणाल्या की राजाभाऊ हुशार आहेत, यांना कॅमेराचं तंत्र पण कळतं, अभिनय येतो, मग तुम्ही यांना अशी छोटी छोटी कामं का देता? त्यावर भालजी म्हणाले की अहो बाई, जेव्हाही सगळी कामं एखाद्या दिग्दर्शकाला येऊ लागतात आणि त्याच्यात तो प्रभुत्व मिळवतो तेव्हाच तो एक उत्तम दिग्दर्शक होतो. दिग्दर्शनात सहाय्य करताना राजाभाऊ भालजींची कार्यपद्धती नीट समजून घेत होते. भालजी तालीम कशी घेतात, हावभाव कसे सांगतात, अभिनयातील बारकावे लकबी कसे ठरवतात हे सगळं राजाभाऊ मनात मुरवत होते. भालजींच्या देखरेखीखाली एक प्रतिभावान दिग्दर्शक घडत होता. याच काळात त्यांनी मास्टर विनायकांच्या सरकारी पाहुणे, तुझाच अशा काही चित्रपटातील भूमिकाद्वारे विनायकरावांची कार्यपद्धती जवळून पाहिली. र शम जुन्नरकरांसारख्या नामवंत संकलकांकडून संकलनाचे धडे सुद्धा घेतले. त्या काळातल्या हिंदीतल्या अनेक दिग्गज दिग्दर्शकांकडे गाण्याच्या चित्रीकरणाचे धडे सुद्धा घेतले. आता राजाभाऊंना प्रतीक्षा होती ती एका योग्य संधीची. एकोणीसशे सत्तेचाळीस साली बलिदान या चित्रपटाद्वारे राजाभाऊंना ही संधी मिळाली. हा चित्रपट दो कलिया या हिंदी नावानं हिंदीत सुद्धा येणार होता. नामवंत कलाकारांच्या भूमिका असलेला हा चित्रपट प्रदर्शित झाला आणि एका नव्या दिग्दर्शकाचं नाव पडद्यावर झळकलं, राजा परांजपे. जीवाचा सखा, आधार, काका मला वाचवा, गुरुकिल्ली, पाठलाग, बायको माहेरी जाते, हा माझा मार्ग एकला, जगाच्या पाठीवर, पेडगावचे शहाणे, पुढचं पाऊल असे जवळपास एकोणतीस चित्रपट त्यांनी दिग्दर्शित केले. उसपार, पिया का घर, आधार, बंदिनी, जगाच्या पाठीवर, ऊन पाऊस, चाचा चौधरी, लाखाची गोष्ट, सासूरवास, माणूस, कान्होपात्रा अशा अनेक चित्रपटातून त्यांनी त्यांच्या सहज अभिनयाची सुद्धा छाप पाडली. राजाभाऊंच्या गुणवत्तेने प्रभावित मद्रासचे प्रख्यात चित्रपट निर्माते ए व्ही एम चेट्टियार यांनी त्यांना मद्रासला येण्याचं निमंत्रण दिलं.
राजाभाऊ सन्मानानं मद्रासला गेले आणि त्यांनी एव्हीएम करता बाप बेटे हा चित्रपट दिग्दर्शित केला. या चित्रपटाद्वारे ज्येष्ठ अभिनेते रमेश देव हिंदीत प्रवेश करत होते. राजाभाऊ एक उत्तम नट, निर्माता, दिग्दर्शक तर होतेच, पण एक माणूस म्हणून ते कसे होते ते रमेश देव साहेबांनी एका प्रसंगाद्वारे सांगितलं. झालं असं की बाप बेटे हा सिनेमा मद्रासला होणार होता. त्यासाठी देव साहेबांना एक तार राजाभाऊंनी पाठवली. त्यात असं लिहिलं होतं, start immediately, good role in Madras picture, but come by first class only. देवसाहेबांना काही कळलं नाही. देवसाहेब मद्रासला जायला निघाले, पण दुर्दैवाची गोष्ट अशी की तेव्हा देवसाहेबांकडे फर्स्ट क्लासने जायचे पैसे नव्हते. मग देवसाहेबांनी गुंतकल पर्यंतचा प्रवास थर्ड क्लासने केला आणि मग गुंतकल ते मद्रास फर्स्ट क्लासच्या डब्यात जाऊन बसले. मद्रासला पोहोचल्यावर राजाभाऊंची भेट झाल्यावर देवसाहेबांनी विचारलं की राजाभाऊ, तुम्ही come by first class only असं का लिहिलं? त्यावर राजाभाऊ म्हणाले की मला माहिती होतं रमेश की तू थर्ड क्लासने येशील आणि प्रोडक्शन मॅनेजरने जर का तुला थर्ड क्लासमधून उतरताना बघितलं असतं तर जाण्या येण्याचा तुझा खर्च त्याने नेहमी तुला थर्ड क्लासचाच दिला असता आणि माझा मराठी कलाकार थर्ड क्लासने आलेला मला आवडणार नाही, तो फर्स्ट क्लासनेच यायला पाहिजे. बघा मंडळी, आपल्या शिष्याची आब, त्याची अब्रू जपणारे असे राजाभाऊ होते. बाप बेटे या चित्रपटात बाबूराव पेंढारकर, अशोक कुमार, श्यामा ह्यांसारखी नामवंत कलाकार मंडळी होती आणि पटकथा खुद्द गदिमांची होती. इतकं सगळं असून सुद्धा हा चित्रपट काही फारसा चालला नाही. राजाभाऊ क्षणिक निराश झाले, पण निराशा झटकून त्यांनी आपल्या श्रीपाद चित्र या आपल्या संस्थेच्या वतीनं राजाभाऊ, गदिमा आणि बाबूजी म्हणजेच सुधीर फडके या तिघांनी आणखी एक अजरामर चित्रपट दिला आणि तो म्हणजे जगाच्या पाठीवर. नुसता चेहरा सुंदर दिसण्यापेक्षा चेहऱ्यावरील अभिनयानं प्रेक्षकांचं लक्ष वेधलं पाहिजे असा राजाभाऊंचा आग्रह असायचा आणि ते नेहमीच त्यांच्या प्रत्येक भूमिकेतून हे सिद्ध करायचे. राजाभाऊंनी जरी प्रामुख्याने चित्रपट क्षेत्रात काम केलं असलं तरी त्यांची सुरुवात ही नाटकांपासून झाली हे ते कधीच विसरले नाहीत. वेळ मिळेल तेव्हा आवर्जून ते नाटकात काम करत राहिले. उसना नवरा, लग्नाची बेडी, तुझे आहे तुझपाशी, वेगळं व्हायचंय मला, दिल्या घरी तू सुखी राहा अशी अनेक नाटकं त्यांनी केली. एका मुलाखतीमध्ये त्यांचे चिरंजीव श्री चंद्रशेखर परांजपे यांनी राजाभाऊंची एक फार छान आठवण सांगितली. राजाभाऊ हे दत्तगुरूंचे भक्त होते. त्यांचं वेळापत्रक कितीही व्यग्र असू देत, शूटिंगहून घरी यायला कितीही उशीर झाला तरी दत्तगुरूंचं ध्यान मनापासून केल्याशिवाय ते झोपत नसत. ते अतिशय कुटुंब वत्सल होते. कोणत्याही चित्रपटाची कथा ते सर्वप्रथम त्यांची पत्नी इंदुमती परांजपे यांना ऐकवत. त्यांनी दिग्दर्शित केलेला कोणताही चित्रपट असो, त्यांचं पहिलं तिकीट राजाभाऊ त्यांच्या पत्नीच्या हाताने पैसे देऊन काढत. तुझा हात लक्ष्मीचा हात आहे असं राजाभाऊ त्यांच्या पत्नीला म्हणायचे.
प्रदीर्घ कारकिर्दीबद्दल त्यांना अनेक पुरस्कार मिळाले. त्यांच्या सहा चित्रपटांना राज्य सरकारचा सर्वोत्कृष्ट चित्रपटांचा सन्मान लाभला, तर दोन चित्रपटांना राष्ट्रपती पदकं मिळाली. त्याशिवाय महाराष्ट्रातील सर्वोत्कृष्ट कलावंत म्हणूनही राज्यपालांच्या हस्ते राजाभाऊंचा सन्मान करण्यात आला. खुद्द श्री शंकराचार्यांनी चित्रपट सम्राट असा किताब देऊन त्यांचा सन्मान केला. तब्बल तीन दशकं मराठी चित्रपटसृष्टीवर राज्य करणाऱ्या, मराठी चित्रपटाची ध्वजा फडकवत ठेवणाऱ्या, मराठी चित्रपटसृष्टीला वेगळी ओळख निर्माण करून देणाऱ्या या राजा माणसाने नऊ फेब्रुवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी अखेरचा श्वास घेतला. आज राजाभाऊंना जाऊन जवळपास सेहेचाळीस वर्ष झाली, पण त्यांनी फडकवलेला मराठी चित्रपटाचा ध्वज आजही अभिमानाने फडकत आहे. मराठी चित्रपटसृष्टीतल्या या राजा माणसाला Glamour गाथाच्या संपूर्ण कुटुंबाकडून भावपूर्ण आदरांजली. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? राजाभाऊंचे तुमचे आवडीचे चित्रपट कोणते हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. या भागाला लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब पेजला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया Glamour गाथाच्या पुढच्या भागात. धन्यवाद.